महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर इयर्स सत्य परिस्थितीचा आढावा परळी विधानसभा मतदारसंघातून एक लाख चाळीस हजारच्या मताधिक्याने निवडून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे आमदार धनंजय मुंडे यांना पाच डिसेंबर रोजी स्थापित होणाऱ्या माहिती सरकारच्या नवीन मंत्रिमंडळात महत्वपूर्ण खाते म्हणून त्यांच्या समर्थकांनी देवभूमी माहूरगड येथील रेणुका माता महापूजा व महाआरती केली व देवीला साखळी खाते आज या ठिकाणी या ठिकाणी रेणुका माता मातेचं मातेच या ठिकाणी महाआरती करण्यात आली या आरती मागचा म्हणजे नेमकं कारण असं आहे की राज्यामध्ये होत असलेल्या पाच तारखेच्या मंत्रिमंडळ मंत्र विस्तारामध्ये आमचं दैवत आणि आमच्या मराठवाड्याचा एक मातब्बर नेते म्हणून ज्यांची ओळख आहे बहुजन नेते धनंजय मुंडे साहेब यांना येणाऱ्या कॅबिनेटमध्ये सर्वाधिक महत्वाचं कॅबिनेट खातं भेटावं हो, आणि साहेबांना राज्याची सेवा करण्याची रेणुका मातेने संधी द्यावी यासाठी माता रेणुकाचे आम्ही येऊन या ठिकाणी आरती केलेली आहे आ, उद्या होणाऱ्या पाच तारखेला मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये राज्याचे नामदार कृषीमंत्री नामदार धनंजय मुंडेसाहेब यांना चांगल्यातलं चांगल्या, चांगल्या प्रकारे कॅबिनेट मिनिस्टर पद मिळावं यासाठी मी आई रेणुका माता कुलुस्वामींनीकडे महापूजा करून आम्ही देवीला कि साहेबांना की चांगलं महाराष्ट्र टुडे मराठी राजू दराडे माहूर नांदेड टुडे ट्वेंटी फोर न्यूज ला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा